Welcome to Marathi Events and Vlog. Sant Dnyaneshwar Maharaj पालखी सोहळा हे महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक आणि धार्मिक वैशिष्ट्य मानले जाते. श्री क्षेत्र आळंदी येथून निघालेली संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी श्री क्षेत्र पंढरपूर येथे पोहोचते. या वारीचा मार्ग निश्चित ठरलेला असतो. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पादुका रथात ठेवल्या जातात. या रथाच्या पुढे आणि मागे वारकरी मंडळी आपापल्या दिंडीतून पायी चालत जातात. संत ज्ञानेश्वर महाराज यांचे वडील विठ्ठलपंत कुलकर्णी हे आषाढी एकादशी निमित्ताने पंढरपूर येथे पायी वारी करीत असत असे संदर्भ मिळतात. त्यांच्यानंतर ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांची भावंडे यांनी वारीची परंपरा सुरू ठेवली. श्री हैबत बाबांनी ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका पालखीत घालून दिंडी समारंभांसह थाटाने, ऐश्वर्याने व सोहळ्याने पंढरपूरला नेण्याची प्रथा चालू केली. तिला आज आणखी वैभव प्राप्त झाले आहे. श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यास पूर्वी हत्ती, घोडे वगैरे लवाजमा श्रीमंत राजेसाहेब यांच्याकडून येत असे. या खर्चास सहाय्य त्या त्या वेळचे राजे व श्रीमंत पेशवे सरकार करीत असे. पुढे कंपनी सरकारचा अंमल सुरू झाल्यावरही खर्चाची तरतूद सरकारकडून होत असे.
ज्ञानेश्वर माऊलींचा रथ ओढण्यासाठी दरवर्षी नवी बैलजोडी अर्पण केली जाते. यासाठी विविध कुटुंबातील बैलजोडीचे परीक्षण करून उत्तम असे बैल निवडले जातात. या जोडीने ज्ञानेश्वर माऊली हे स्वतः त्यांच्या अश्वावर आरूढ होऊन रिंगण करतात अशी वारकरी संप्रदायाची श्रद्धा आहे. यासाठी रथाच्या पुढे माऊलींचा अश्व म्हणजेच घोडा असतो. या अश्वाला विशेष आदराचे स्थान वारीमध्ये दिले जाते. आधुनिक युगातही वारीची ही परंपरा समाजातील सर्व स्तरातील लोकांचा आस्थेचा विषय असल्याचे दिसून येते. दरवर्षी लाखोंच्या संख्येने भाविक भक्त आळंदीमध्ये गर्दी करतात आणि माऊलींच्या पालखीबरोबरच आळंदीवरून पंढरपुरास पायी जातात. वारकरी संप्रदायासाठी रस्त्यांवरती जागोजागी पिण्याच्या पाण्याची सोय, त्याचबरोबर उत्तम भोजनाची देखील व्यवस्था केलेली असते. वारीला येण्यासाठी भाविक भक्तांच्या आनंदाला पारावार उरत नाही. सरकारने इसवी सन अठराशे बावन्नमध्ये पंच कमिटी स्थापन करून त्या कमिटीच्या नियंत्रणाखाली ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीची व्यवस्था केली. आळंदी तीर्थक्षेत्रातून माऊलींच्या पालखीचे प्रस्थान झाल्यानंतर पालखी उचलताना मंदिराचा कळस हा आपोआप हलल्या जातो आणि त्याचे दृश्य देखील आळंदीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे आजही त्या ठिकाणी भगवंतांचा वास असल्याची प्रचिती आपल्याला येऊन जाते.
ज्ञानोबा माऊलींच्या पालखी बरोबरच निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई, जनार्दन स्वामी, एकनाथ महाराज, तुकोबाराय यांच्या पालख्याही पंढरीस येतात. महाराष्ट्राच्या विविध भागातून पालख्या येतात व यात लाखो भाविक सहभागी होतात. ज्ञानोबा तुकारामच्या जयघोषात अभंग म्हणत, पारंपरिक खेळ खेळत या पालख्या पंढरपूरला जातात. जनतेमध्ये वारीचा उत्साह खूप वाढलेला आत्ताच्या काळात दिसून येतो. दरवर्षी लाखोंच्या संख्येने भाविक भक्त या वारी सोहळ्यामध्ये सहभागी होतात. तर मंडळी, ज्ञानोबा माऊलींच्या पालखीचे आता आपण दर्शन घेतलेले आहे. माऊलींच्या पादुकांवरती नतमस्तक होऊन आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटूयात अशाच एका सुंदर आणि नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हरी माऊली.